त्यामध्ये आपण पाहिलं असेल की राखी पौर्णिमेच्या आज हा पुरती सोहळा या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडला आणि जवळपास आपल्या ज्या बहिणींना जे वचन दिलं होतं की सतरा तारखेपर्यंत आपण त्यांच्या अकाउंटवर पैसे टाकू आणि भाऊबीजची भेट देऊ त्याच पद्धतीनं आज जवळपास जळगाव जिल्ह्यामध्ये सव्वा चार लाख बहिणींच्या अकाउंट्सवर आता या ठिकाणी पैसे आलेले आहेत आणि मला तरी असं वाटतं की ज्या योजनेच्या बाबतीमध्ये इतर लोकांनी बराच घोडा घालण्याचा प्रयत्न केला आणि मला तर असं म्हणावं लागेल की असेल ये शे, ये शे, ये शे भाव असेल तर तिथे चांगल्या योजना यशस्वी होतात केवळ आव असेल आणून कामं होत नाही त्याच्यामुळे चांगला भाव असला तर या ठिकाणी चांगल्या योजना यशस्वी होतात याचं हे जिवंत उदाहरण या ठिकाणी आहे तीन महिने नंतर पुन्हा तीन पगार पुन्हा टाकण्याचं सुद्धा आज आपण भाषणामध्ये माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये ऐकलं असेल त्यामुळे राज्यामध्ये आणि जळगाव जिल्ह्यामध्ये जे एक उत्कृष्ट काम या ठिकाणी झालं त्याची एक फलश्रुती म्हणून जवळपास सव्वा चार लाख महिलींच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे गेलेले आहेत आणि मला तरी असं वाटतं की योजना पूर्ती सोहळ्याला बऱ्याच माझ्या माय बहिणीसुद्धा आज या कार्यक्रमाला जळगावमध्ये होत्या तसंच जर महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं लाखो बहिणी या कार्यक्रमाला उपस्थित होत त्यांनी हा सोहळा पाहिलेला आहे आणि त्या बहिणीचे अजून काही पैसे यायचे आहेत ते पैसे सुद्धा येणार आहेत ज्यांचे फॉर्म्स भरायचे राहिलेले दे आहेत त्यांना सुद्धा उच्च टप्प्यामध्ये पैसे त्यांच्या अकाउंट पडतील एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी सरकारने दिली बऱ्याचशा महिलांना ऑप्शन आले ऑप्शन येतच नाही बाबतीत सर मॉडिफिकेशन मॉडिफिकेशन करणार आहे आणि त्या महिलांना सुद्धा या ठिकाणी लाभ मिळेल त्याबद्दल महिलांनी निश्चित राहावं सुभ्रा सुडांनी आरोप केलेला आहे सुप्रिया सुड आरोप केलेला आहे की बाबा पुण्याच्या कार्यक्रमात येण्यासाठी महिलांना धमकी वगैरे देण्यात आलेले आता धमकी आलेली दिली महिला बहिला ते येणार आहे का कार्यक्रमाला तर आता जळाद्वारे आलेल्या महिलांना आम्ही धमकी दिली होती असं म्हणायला हरकत नाही विनाकारण चांगल्या योजनेला एका बहिणीने बहिणींच्या बाबतीमध्ये असं बोलावं ही बाब मला तरी असं वाटतं की सुप्रियाताना शोभत नाही ना कारण की ते सुसंस्कृत लोकसभेच्या खासदार म्हणून आम्ही त्यांना मानतो पण त्यांच्या तोंड हे शब्द चुकीचे आहेत धबक्या दोन कोणी महिलांना आणेल असं काही राज्यामध्ये अजून इतकी स्थिती बिघडलेली नाहीये आईने अजून एक प्रश्न उपस्थित केलेला आहे की ज्या बहिणी होत्या पहिल्या लोकसभेच्या पहिल्या पण बहिणी होत्या पण लोकसभा निकालानंतर त्या लडक्या बघा त्यावेळेस सुद्धा ही योजना अंमलात येणार होती पण शेवटी प्रत्येक गोष्टीला आर्थिक विषय असतात आणि आर्थिक विषयावर सरकार कमी चालत असतं ला आता या योजनेला कमीत कमी पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला लागणार आहे त्यामुळे सरकारला या गोष्टीचा विचार करायला वेळ लागली लोकसभेच्या वेळेस केला असं तर असं म्हणलं असतं की तुम्ही लोकसभेला बहिणीला पटवण्याकरता ही योजना केली आता लोकसभा झाल्यानंतर आम्ही ही योजना करतोय तर माझा तुम्ही लाडक्या बहिणीची व लोकसभेनंतर तुम्हाला आठवण आली हे विरोधकाचं कामच आहे केली तर का केली नाही केली तर का नाही केली त्यामुळे आम्ही या गोष्टीला आमच्या नेत्यांनी ने आम्हाला सांगितलंय की या गोष्टींकडे लक्ष देऊ नका तुम्ही फक्त जनतेची चांगली कामं करा विकास कामं करा लोकांची हितांची कामं करा त्या पद्धतीने कामं होत आहेत सुप्रिया एक आरोप केला की जो आता शासकीय कार्यक्रम घेण्यात येत आहे महिलांना सक्ती करण्यात येते आले नाही तर तुमचे तुम्हाला पैसे हे बघा देवेंद्रजीचं भाषण जर तुम्ही मध्ये ऐकलं असेल तर त्यांनी आपल्याच पक्षाच्या आमदाराच्या बाबतीत सुद्धा स्ट्रीक बोलले याचं कोणतेही आमदार बोलत असेल तर मी खपवून घेणार नाही असं कुठलंच होऊ शकत नाही हे काहीतरी भाषणामध्ये बोलावं आणि चुकीच्या पद्धतीने लोक जातील आणि काहीतरी त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करावा आता एक संभ्रम या जळगाव जिल्ह्यामध्ये का महाराष्ट्रात झाला पैसे काढून घ्या आणि तर पैसे अहो जसं कोरोनामध्ये बँकेला लाईन होती तशा पद्धतीची लाईन बँकेमध्ये आत होती म्हणजे तुम्ही महिलेना तुम्ही दिलेल्या महिलांना तुम्ही वेड्यामध्ये काढताय त्यांना बिचारीना काम धंदे बुडवून तुम्ही लाईनमध्ये उभं करताय हे पाप आहे हे पाप आहे मला तरी असं वाटतं की तुम्ही या महिलांच्या बाबतीमध्ये जो संभ्रम निर्माण केला पूर्ण बँकेवाल्यांच्या इथे लाईनीच्या लाईनी होत्या एवढ्या उन्हामध्ये मध्ये शेतीचे दिवस आहेत तिचा पाचशे रुपये रोज गुडून ती त्या ठिकाणी उभी राहिली इंधन तिने पैसे काढले असते ना पण अशी काही अफवा बोलवली गर्दीमध्ये साप सोडला की महिलांना आता किती दिवस करणार तुम्ही दर करणार आहे काय आता पुढे आणखी एक महिन्याने पैसे येतील त्या अशा असं म्हणणार आहे का हे पहिले पहिले हे करतील पण मला तरी असं वाटतं की अशा अफवा ना हे चुकीचं आहे तुम्ही बॉम्ब पाडली नाही तुम्ही आजपर्यंत कोणाला पाच पैसे दिले नाही जो देतो आहे त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही असे जर अफवा भरत असाल तर हे काही दिवस चालणारा विषय आहे नंतर चालणार नाही बरेचशा महिलांना फक्त मेसेज आले पण आपण हे बघा एकही महिला सुटणार नाही त्या ठिकाणी कलेक्टर महोदय बसले सगळे अधिकारी बसले आहेत उत्पन्नाच्या बाबतीमध्ये पैशांच्या बाबतीमध्ये जर ती रेशोमध्ये बसत नसेल तर कदाचित ती सुटेल पण वयाच्या मध्ये ती जर ती पासष्टच्या वरती असेल तर ती सुटेल ती वीस ची असेल तर सुटेल मला असं बाकी महिलांना अन्याय होणार नाही काही आणि का बँकेने महिलांना प्रत्येकाला सांगितलं सेपरेट सिम कार्ड घ्या सिरचोडी आम्हाला सुद्धा बोललो असा काही विषय नाही सकाळी सिरसोली असं असेल तर मी वीस होता बोलेल असा नाही विषय एका ठिकाणी म्हणजे

वीस पंचवीस सप्टेंबरला लागणार होती ती फक्त एक ऑक्टोंबरच्या नंतर लागणार आहे दहा दिवस आभाळ पडून जाणार आहे काय पण आता काही राहिलेलं नाही बोलायला दोन राज्याच्या निवडणूक आहे आता एकोणीस तारखेपासून पुन्हा पाऊस दाखवलाय आहे पुढे दिवाळी आहे दसरा आहे त्यामुळे निवडणुका दहा बारा दिवस पुढे सळकवल्या होता तर ती कारण पाहिजे काही काही बारा दिवसामध्ये काय चित्र बदलणार आहे असं हो कोणी समाजाची बैठक झाली पुन्हा बैठक होईल मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं त्याच्यानंतर त्याचे धोरण काय की यावेळेस कसं झालं की दोघच कोळी गो समाजाची तिकडची मंडळ आली इकडची मंडळी त्याच्यामध्ये दोघांचं ऐकून घ्यावं म्हणून मुख्यमंत्र्यांनी आदेश केले की आपण टोकरेकोळींची वेगळी बैठक घेऊ आणि यांची वेगळी बैठक घेऊ टोकरेकोळी मादेवळी जे आलेले होते यांची वेगळी बैठक घेऊ आणि बाकी यांची वेगळी बैठक घेऊ आता त्याची तारीख आम्हाला करते गुलाबराव देवकरांनी असं म्हटलंय की या विधानसभेमध्ये आता गुलाबराव पाटील पाच हजार रुपये देवकर आपली तर वाटलं देवकर आहे की गुलाबराव पाटलांनी जे नामिक समाजाला किट वाटप केले ते तीनशे रुपयाप्रमाणे किट दिलेलं तीनशे वाटलं तुम्ही दिला काय परत मी वाटलं त्यांनी अजून भाषणात आरोप केला की गुलाबराव पाटलांना गेल्या वीस वर्षात म्हणजे आधीचे दहा वर्ष आणि आताच्या दहा वर्षात कधी पंढरपूरची वारी आठवली नाही महिलांना कधी त्यांनी कुठली वारी घडवली आताच वाऱ्याचा वार्या काल होत हे बघा मला ज्यावेळेस वाटलं की मी पंढरपूरला मैदाना घेऊन जायचं होतं त्यावेळेस मी माझी वारी केली आता त्याच्यावर देवावरही टीका करत असेल तर परमेश्वर त्यांचं भलं करून विठोबा तिथून बघतोय बघील विठोबा त्यांना बरोबर उमेश पाटलांनी काल ट्रॅक्टर मोर्चा काढला होता तर त्यांनी असं म्हटलं की नारबार आता सीएम डेप्युटी सीएम बोलले की राज्यपालाकडून मान्यता मिळवली देवेंद्र भाऊ बोलले मान्यता मिळवली आता त्याच्यानंतर एक बाशी कडीला देत आहे त्याला काय अर्थ आहे काय सीआर पाटला त्याला हे केलं नाही याच अरे करणार ना वरती बी आम्ही खाली पण आम्ही काळजी करू नका म्हणजे भाऊ तुम्ही आता आश्वस्त आहात की नारपारची योजना होणार Gak c i